सगळे एकमेकाशी बोललेले आहेत. यांचे तसे कॉल डिटेल आहेत, हे एकमेकाला बोललेले आहेत. कारण एवढी मोठी घटना झाल्यावर यांनी त्यांच्या नेत्याचा आधार घेतलेलाच आहे आणि ज्यांनी केलंय त्यांनी पण याचा घेतलेला आहे, यांनी त्यांचा घेतलेला आहे. हे एकमेकाचा आधार घेतलेला आहे यांनी. ह्यो आणि राहिलेले आरोपी हे कधीच सुटता कामा नाहीत. हे मुख्यमंत्र्याला जाहीरपणानं सांगतो, कधीच सुटता कामा नाहीत. ही सगळे अंडर ट्रायल चालली पाहिजे, याच्यावर मोका पण लागला पाहिजे, कारण शब्द तुम्ही दिला. मुख्यमंत्री साहेब, तुमच्या शब्दावरती हे कुटुंब आज जिवंत आहे तुमच्या बळावर. तुम्ही जर यांच्याशी मध्ये दगा फटकान बेमानी केली तर तुम्हाला मराठे राज्यभर रस्त्यावर दिसणार. तुम्हाला खाली मान घालून या राज्यात जगावं लागत, असं मुख्यमंत्र्यांनी पाऊल उचलू नये. आणि तुम्ही दिलेला जो शब्द आहे हे कोणाला सोडणार नाही, त्या शब्दावरती मराठा समाज तुम्हाला मानतोय की तुम्ही तो इतका माणसाला धीर देणारा शब्द दिलेला आहे मराठा समाजाला आणि देशमुख कुटुंबाला की याच्यात मी कोणाला सोडणार नाही. यांचे कॉल डिटेल घेणार, जे जे येते ते सगळे मध्ये टाकणार, यांच्यावर मोका लावणार, सोडता कामा नाही. ते दुसरे लवकर धरा. आता याचे फोन तपासा सगळे, यांना ज्यांनी ज्यांनी सांभाळले तेच मध्ये टाका, काल पण ठेवत होते म्हणून तेव्हा तुम्ही हलक्यात मुख्यमंत्री साहेब हे मॅटर घेऊ नका. तुम्ही खून पचवायचा प्रयत्न करू नका, मॅटर दाबायचा प्रयत्न करू नका आणि हो पण देऊ नका. आणि तुम्ही होऊ देणार नाहीत ही आम्हाला आशा पण आहे. जर तसं आम्हाला शंका आली, आम्ही राज्य बंद पाडलंच.
राजकीय द्वेषातून माझं
काय संबंध आहे? पैसे लागत आहेत, सगळ्या दुनियाचा खायला जमतो गु, लोकांचे लेकरं मारून टाकायला जमतेत. याच्यात लय मोठे आहेत, आणखीन याच्यात लय मोठे आहेत. कारण ही शंका काय यायला लागली त्याचं कारण सांगतो तुम्हाला. काल परवापासून ओबीसीचे न बोलणारे नेते बोलायला लागले. बघा पालकुलं कुठं चूक चुकली, कारण हे नेते आजपर्यंत संतोष भैया देशमुखांच्या दुःखात सहभागी होते. असं खून कधीच होऊ नये. ओबीसीचे नेते हळहळ करीत होते. अशी एकाएकीच ओबीसीचे नेते कसं काय म्हणायला लागले, मंत्र्याला टार्गेट करायला लागले, अमके करायला. बहुतेक मंत्री म्हणलाय याच्यात मी बी आहे असा अंदाज यायला लागला. तुम्ही उठा सगळे, म्हणून ओबीसीचे नेते ह्या 2 दिवसात बोलायला लागले. आधी का बोलत नव्हते? आधी त्या लेकराचा खून झाला म्हणून त्याच्या बाजूने होते. एकाएकीच ओबीसी ओबीसी कसं काय करायला लागले तुम्ही? खुनात ओबीसीचा जातीचा काय संबंध? खुनात काय संबंध? उद्या तुमच्या कुणाच्या लेकराचा झाल्यावर आम्ही तरच म्हणायचं मग मराठीनी. तुम्ही आज खून करणाऱ्याच्या बाजूने ओबीसीचे नेते बोलायला लागला, उद्या त्याला तुमचा एखादा ओबीसीचा खून झाल्यावर मराठीने तसंच बोलायचं मग तुमच्या विरोधात. ही पाठराखण ओबीसीच्या नेत्यानं करणं चांगलं नाही. तुम्ही maharashtra वेगळ्या दिशेला घेऊन चाललात ओबीसी नेते. तुम्ही नुसता जातीवादाकडं ओबीसीचे नेते maharashtra घेऊन चालला. तुम्ही कालपासून बोलायलाच कसं काय लागले?
की ओबीसीचा मंत्री म्हणून त्याला टार्गेट करतेत, ओबीसीचा मंत्री म्हणून टार्गेट करतेत. ओबीसीचा असो नाही तर कोणाचा असो, तुम्ही नेते आहेत, ओबीसीचे आहेत, राज्याचे पण आहेत. तुम्ही नेता ओबीसीचा असला तरी म्हणायला पाहिजे हरामखोराला मध्ये टाका, कारण हे खुनात आहे. याचा अर्थ याच्यात मंत्री सुद्धा आहेत, कारण ते उतरल्यापासून आमच्या कालपासून शंका डोक्यात यायला लागली राज्यातल्या मराठ्याच्या की ओबीसीचे नेते एक शब्दानं बोलले नसते. एवढी मोठी घटना झाल्यावर एक जबाबदार ओबीसीचे नेते असं कसं काय स्टेटमेंट करू शकते की ओबीसीच्या मंत्र्याला टार्गेट करायला लागली, राजीनामा मागायला लागली, खरं खून झालाय, याच्याशी ओबीसीचे नेते सहमत राहणार. आरोपी आता सामान्य माणूस असू दे, त्याला शिक्षा झालीच पाहिजे. याच बाजूचा सामाजिक काम करणारा ओबीसी नेता पाहिजे किंवा मराठ्यांचा नेता असला तरी पाहिजे. तुम्ही या काय कसं काय बोलायला लागला, टार्गेट करायला लागले, याचा अर्थ काय होतोय की ओबीसीच्या नेत्याला माहीत झालंय हे बी त्याच्यात म्हणून 100% चौकशी व्हायला पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी करायला पाहिजे, कारण ओबीसी नेते कसं काय बोलायला लागले. आता याला कोणी सुटता कामा नाही, प्रतिक्रिया काय देऊ द्या, याला सगळ्यांना मोका लावा. आता 25 ब मध्ये घ्या यांना सामूहिक कटा आणि यांना 302 मध्ये सुद्धा टाका.
तुम्ही आता मोठं विधान केलंय की या प्रकरणामध्ये एका मंत्र्याचा समावेश आहे.
अरे तेच बोलायला कालपासून, का शंका येऊ नये? आम्ही आतापर्यंत काही बोललो का? कालपासून ओबीसीचे सगळे नेते मंत्र्याला मागा लागले का तर तो ओबीसीचा आहे म्हणून खून करणे झाला इथं, त्याचं कोणी नाव बी घेतलं नाही. तुम्ही ओबीसीचे नेते जबाबदार आहेत, सामाजिक काम करताय तुम्ही, राजकीय नेते नाहीयेत. ओबीसीचे जे नेते आहेत ना हे सामाजिक काम करणार आहेत, त्यांना सामाजिक तेढाचं भान असलं पाहिजे. ओबीसी नेते जातीवाद करायला लागले आता. ओबीसीचा मंत्री असू नाही तर मराठ्याचा मंत्री असो, तुम्ही त्याला पाठीशी कसं काय लागली? ही शंका रात्रीपासून राज्यातल्या पुऱ्या मराठ्या, पण मराठ्यांच्या मन आता खवळून उठले की ओबीसीचे नेते बोलायला लागले, त्याचा अर्थ ओबीसीचा मंत्री 100% त्याच्या. तुम्ही रात्रीतून काही करा, तुम्हाला वाटत असं ना आम्ही आता धरलो तर आमचा त्याचा समाज आहे. पुन्हा पुन्हा मराठ्यांचा रोष अंगावर मुख्यमंत्री साहेबांनी घेऊ नये, मराठ्यांचे मन जिंकावे हे माझं जाहीर मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला आव्हान. मराठ्यांचे मन जिंका. आमच्या गोरगरीब देशमुख कुटुंबाच्या लेकराचा खून केलाय, त्याला न्याय देऊन आमचे मन जिंका. आम्हाला काय अपेक्षित नाही तुमच्याकडून, आम्हाला फक्त एकच आशा आणि अपेक्षा आणि तुमच्याकडून इच्छा आहे की काय नाही पाहिजे आम्हाला मराठ्यांना, तुम्ही तो न्याय द्या, यांना सगळ्यांना मोका लावा, यांना 120 ब मधून 302 मध्ये सगळ्यांना घाला आणि याला ज्याचे ज्याचे फोन आले त्याला सोडू नका आणि याला जेने जेने सांभाळेल त्याला पण सोडू नका, देऊ नका. संतोष भाईचे हे मुख्यमंत्री साहेब तुमची जबाबदारी, कारण त्यांनी जे स्टेटमेंट केलंय, त्यांनी जी प्रतिक्रिया दिली ती या राज्यासाठी घातक आहे. तुम्ही षडयंत्र तर नाही रचलं रात्रीतून सरकारनं आणि मंत्र्यांनी त्यांनी तरी प्रतिक्रिया दिलीच कसं काय?
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.